पुरुषोत्तम स्मार्ट क्लास उद्घाटन दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पुरुषोत्तम इंग्लिश स्कूल व आरंभ महाविद्यालय, नाशिक रोड येथे एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या इयत्ता अकरावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थिनी इंटरॅक्टिव्ह पॅनल स्मार्ट बोर्ड शाळेला भेट म्हणून दिला. याप्रसंगी शाळेचे माजी प्राचार्य माननीय भाल चार आचार्य सर, तत्कालीन विद्यार्थी प्रिय शिक्षक माननीय वारा शिग शिंगणे सर, तसेच पुरुषोत्तम शाळेचे विद्यमान प्राचार्य उमाकांत वाकलकर सर, शालेय समितीचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रावसाहेब गायधनी सर, शाळेचे पर्यवेक्षक प्रद्युम्न जोशी, नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संस्थेचे कार्यकारी सदस्य सुभाष पवार, शिक्षक प्रतिनिधी भरत भालेराव, माननीय मुकेश ठोंबरे, तसेच विद्यमान सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या बॅचचे चाळीस विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमात सुरुवातीला सौ संध्या आहेर यांनी ईशस्तवन व स्वागतगीत सादर केलं. प्राचार्य उमाकांत वाकलकर सर यांनी पुरुषोत्तम इंग्लिश स्कूल व आरंभ महाविद्यालय या शाळेची यशस्वी वाटचाल सर्व माजी विद्यार्थ्यांना सांगितली. शाळेत आधुनिक काळानुरूप शिक्षण देण्यासाठी स्मार्ट क्लास आवश्यक आहे, ही साथ शाळेनं माजी विद्यार्थ्यांना दिली. त्या एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी डिजिटल बोर्ड शाळेस सस्नेह भेट म्हणून दिला आणि त्याचं उद्घाटन सोहळा आज मान्यवर गुरुवर्य आचार्य सर व शिंगणे सर यांचे शुभ हस्ते संपन्न होत आहे हे सांगितले. शाळेचं नाव लौकिक हा देश विदेशात पसरलेला आहे. शाळा सुद्धा सर्व क्षेत्रांमध्ये उत्तम यश संपादन करत आहे, असा शाळेचा चढता आलेख प्राचार्यांनी सांगितला. याप्रसंगी शालेय समिती अध्यक्ष रावसाहेब गायधनी यांनी माजी विद्यार्थ्यांच्या या उत्तम दातृत्वाबद्दल भरभरून कौतुक केलं. आपण सर्व कायम आपल्या गुरुजनांच्या ऋणात असतो आणि हे ऋण म्हणूनच विद्यार्थ्यांनी शाळेला उत्तम भेट दिली आहे. अशा सर्व देणगीदार माजी विद्यार्थ्यांना शाळेनं गुलाब पुष्प देऊन सन्मानित केलं. संस्थेचे कार्यकारी मंडळाचे सदस्य व शाळेचे शिक्षक सुभाष पवार सर यांनी हा स्मार्ट बोर्ड कसा वापरतात, यामुळे विद्यार्थ्यांचं ज्ञान आकलन कसं सहज होतं हे सांगितलं. आधुनिक काळातील विद्यार्थ्यांना काळानुरूप शिक्षणाच्या नवीन पद्धतींसाठी स्मार्ट बोर्डमुळे विद्यार्थ्यांना ऑडिओ व्हिडिओद्वारा कमी वेळात अधिक प्रभावीरित्या अध्यापन कसे करता येते हे प्रात्यक्षिकाद्वारे समजावून सांगितलं. उपस्थित माजी विद्यार्थ्यांपैकी श्रीराम दातार, रामेश्वर जाजू, भरत म्हस्के, संजय साठे, बा रवी सा बाविस्कर, धनंजय वर्तक, शेखर रासवलकर तसेच प्राध्यापक धनंजय कुलकर्णी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आज हे सर्व माजी विद्यार्थी अमेरिका, जर्मनी, फ्रान्स तसेच संपूर्ण भारत देशात विविध पदांवर कार्य करून सेवानिवृत्त झालेत. कोणी डॉक्टर, वकील, इंजिनियर, व्यावसायिक, प्रथितयश उद्योजक ह्या सर्वांनी आपापल्या क्षेत्रामध्ये भरघोस यश प्राप्त केलंय. पासष्ट ऑब्लिक सहासष्ट या वयातील या माजी विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्याच्या यशाच्या, सुखाचा आणि समृद्धीच्या वाटचालीचं श्रेय पुरुषोत्तम शाळेला व गुरुजनांना दिलं. कारण या शाळेनं आम्हाला दिलेलं उत्तम संस्कार, पुस्तकी ज्ञानाबरोबर जीवनाची शिकवण दिली, म्हणूनच आम्ही आज समाजात यशस्वी झालो आहोत, हे सांगताना अनेक माजी विद्यार्थ्यांना गहिवरून आलं होतं. आयुष्यात स्वतःसाठी व सर्व परिवारासाठी आपण जगत असतोच, पण एक सामाजिक बांधिलकी शाळेप्रती नितांत प्रेम यातूनच आपण काहीतरी शाळेचे देणे लागतो हा सुंदर विचार पुढे येऊन पुन्हा एकदा शाळेत जायचंय असं निश्चित करून या सर्व माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन शाळेप्रती स्नेह व आदर व्यक्त केले. याप्रसंगी उपस्थित माजी शिक्षक वय वर्ष एकोणनव्वदचे उत्साही प्रसन्न व्यक्तिमत्व असलेले गुरुतुल्य माननीय वारा शिंगणे सर यांनी गोंदवलेकर महाराजांच्या शिष्याची कथा सांगितली. आयुष्य कसं संतृप्त संतृप्त करावं पण कुठेच कशातच न गुंतता ही कविता त्यांनी विद्यार्थ्यांसमोर सादर केली. पुरुषोत्तमाच्या सर्व घटकांना स्वकार्यातून आदर्श देणारे माजी शिक्षक व प्राचार्य भाल आचार्य सर हे पुरुषोत्तमाच्या प्रांगणात जमले सारे ज्येष्ठ व श्रेष्ठ असे म्हणत कविता सादर करत आठव राहो पुरुषोत्तमाचा ही बाब माजी विद्यार्थ्यांना प्रामुख्यानं सांगितली. या स्मार्ट क्लास उद्घाटन सोहळ्यात उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी शिंगणे सर, आचार्य सर, प्राचार्य वाकलकर सर यांचा शाल बुके देऊन यथोचित सन्मान केला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माजी विद्यार्थी संजय आचार्य वर्तक तसेच शाळेतील शिक्षक व मुकेश ठोंबरे, सौ धारकर मॅडम व शाळेच्या सर्व घटकांनी परिश्रम घेतलेत.